Praise the Lord. तर आज आपण देवाच्या प्रेमाविषयी आपण शिकणार आहोत आणि देवावर विश्वास ठेवणं कसं असतं त्याचं आपण आज बघणार आहोत. तर योहान ह्याचा वीस वीस आणि चोवीस, तर इथं हेडिंग आहे येशू थोमाला दर्शन देतो. या हेडिंगचा असा अर्थ बनतोय की थोमा नावाचा एक शिष्य आहे, तर देव म्हणजे येशू त्याला दर्शन देतो. बघा आपण आता कसं दर्शन देतो आपण आता वाचून बघूया. येशू आला तेव्हा बारांतील एक म्हणजे दिदुम म्हटलेला थोमा हा त्यांच्याबरोबर नव्हता. यास्तव दुसऱ्या शिष्यांनी त्याला सांगितले, आम्ही प्रभूला पाहिले. तरी त्यांनी त्यांस म्हटले, त्याच्या हातात खिळण्याचा वाण पाहिला वाचून खिळ्याच्या वाणात आपले बोट घातल्या वाचून मी विश्वास ठेवणार नाही. है ना. इथं म्हणजे आता एवढं पाठ काय म्हणलं आता ते शिष्यांचं आणि थोमाचं काय चाललेलं आहे इथं, त्यांचं बोलणं चाललेलं आहे. बाकीचे शिष्य म्हणले की थोमाला म्हणले की जेव्हा तो त्यांच्याबरोबर नव्हता तेव्हा ते त्याला सांग त्यांनी सांगितलं त्यांनी सांगितलं थोमाला सांगितलं की आम्ही प्रभूला पाहिलेलं आहे, पण त्याला विश्वास बसला नाही. बघा, त्याला विश्वास का नाही बसला? कारण की त्याने बघितलंच नव्हतं त्याला. त्याला मनात त्याचे असे विचार चालले होते की अरे मेलेला माणूस कसं काय उठू शकतो, है ना, तो तर मेलेला होता, मेलेला कधी उठू नाही शकत. तर थोमाला असं वाटत होतं आणि तो काय म्हणला, जोपर्यंत मी जे येशूच्या हातात खेळलेला जो खिळ्याने जर खेळलेला हात आहे त्याच्यात जर मी बघून आणि त्याच्यात बोट घालल्याशिवाय मी विश्वास करणार नाही, है ना. मग काय आहे, मग आठ दिवसानंतर त्याचे शिष्य पुन्हा आत असून त्यांच्या बरोबर थोमा होता. तेव्हा दारे बंदी होती. येशू आला व मध्ये उभा राहून म्हणाला, तुम्हाला शांती असो.
नंतर त्याने थोमाला म्हटले, तू आपले बोट इकडे करून माझे हात पहा आणि आपला हात इकडे पुढे करून माझ्या कुशीत घाल आणि विश्वासहीन असू नको, तर विश्वास धरणारा असो. थोमाने त्याला म्हटले, माझा प्रभू, माझा देव. येशूने त्याला म्हटले, तुम्हाला पाहिले आहे म्हणून विश्वास धरला आहे, पाहिल्या वाचून विश्वास करणारे ते धन्य. इथं आठ दिवसानंतर परत सगळे शिष्य, थोमा पण त्यांच्यासोबत होता. मग दारे सगळी बंद होती, खिडकी बंद होती, है ना. तर त्या तशा ह्याच्यात पण परमेश्वर त्यांच्यामध्ये येऊन उभा राहिला आणि काय म्हणाला, तुम्हाला शांती असो, है ना. तर नंतर येशूने थोमाला म्हटले, इकडे ये आणि तुझा हात इकडे कर आणि माझे हात पहा, है ना. नंतर मग इकडे बोट कर आणि माझ्या कुशीत घाल, है ना. परमेश्वर कुशीत का घालायला म्हटलं? बघा, देवाला जेव्हा थोमाने म्हणलं की जोपर्यंत त्याच्या कुशीत हात घालणार नाही किंवा त्याच्या खेळलेल्या जागेवर हात लावणार नाही तोपर्यंत मी विश्वास करणार नाही की प्रभू येशू जिवंत आहे. तर परमेश्वर त्याला बोलला. परमेश्वराला माहीत होतं ह्यो बोलणार. आणि मग आल्यावर त्याला म्हणलं की तुझं बोट इकडं कर आणि माझ्या कुशीत घाल. आणि विश्वास धरणारा असो, विश्वास धरणारा असो. पण जेव्हा त्यांनी परमेश्वराला त्याच्या नजरेसमोर बघितलं तर त्यांनी लगेच म्हणलं, हे येशूने जेव्हा त्याला म्हणलं नंतर की इकडं कर बोट, त्याच्यानंतर तो लगेच म्हणाला की माझा देव, माझा प्रभू. परमेश्वर काय म्हणला, तुम्हाला बघितले आहे म्हणून विश्वास ठेवला. जर जर कोण ते मला बघितल्याशिवाय जर ते माझ्यावर विश्वास ठेवत आहे तर ते धन्य आहे. मग आपल्यामधून आता कोणा कोणी कोणीही देवाला पाहिलेलं नाही. आणि हे वचन आपल्याला हे सांगते की परमेश्वर आहे, तो देव आहे ज्यांनी पूर्ण जग निर्माण केलेले आहे.
है ना. त्याच्या तोंडातून निघलेल्या शब्दांनी पूर्ण जग निर्माण झालं. तरी बघा, हे वचन आपल्याला हे सांगते, थोमाचं सांगते की थोमाने काय केलं, है ना, की थोमाने विश्वास धरलेला नाही की देव आहे, जिवंत झालेला आहे. का? कारण की त्यावेळेस तो त्यांच्यासोबत नव्हता, दुसऱ्यांसोबत नव्हता, है ना. तर तसं आपण देवाला बघितलेलं नाही, है ना, सगळ्यांना माहिती आहे. देवाला आपल्या म्हणून कोणा कोणीही बघितलेलं नाही, है ना. तर आपण जर परमेश्वर विश्वास ठेवतो आणि आपण त्याला बघितलं पण नाही, तर इथं शेवटची लाईन काय आहे, जे ज्यांनी मला पाहिले नाही ते विश्वास ते धन्य आहेत, है ना. विश्वास धरणारे ते धन्य आहेत, है ना. आपण विश्वास धरतो तर आपण धन्य आहोत, है ना. पण जर आपण विश्वास नाही ठेवतो तर धन्य आपण नाही, है ना. आता लोकांना खूप साऱ्या वस्तू हव्या असतात की त्यांना जर मी जर कोणाला म्हणलो किंवा कोणी मला म्हणलो की जर परमेश्वर जिवंत आहे तर मला सॅम्पल दे किंवा मला उदाहरण दे किंवा मला त्याचं वस्त्र, त्याचा काटेचा मुकुट, काहीतरी खीळ, हे सगळं ते आम्हाला आणून दे. बघा, जर तू मनुष्य असं म्हणतो तर शंका असते की तू सैताना सैतान त्यासोबत बोलतो, है ना. सैतान काय करतो, देवाच्या विरुद्ध आपले शब्द आपल्याला देतो, पण जोपर्यंत आपण ते शब्द स्वीकारत नाही तोपर्यंत आपण देवाचे शब्द शब्द घ्यायला पाहिजे, है ना. जर एकदा जर कोणी सैतानाचे शब्द घेतले किंवा विश्वास धरून त्यांनी ते मान्य केले तर तो देवासोबत राहणार नाही. तर तसं उत्पत्तीमध्ये सुद्धा झालेलं आहे. जेव्हा आदम आणि हव्वा देवाने बनवलेलं होतं, त्यांना त्यांना बनवलेलं होतं, म्हणजे त्यांना निर्माण केलं गेलं होतं, पण काही वेळानंतर त्यांनी ते फळ खाल्लं जे देवाने त्यांना मनाई केली होती ते खाण्याची, तरी त्यांनी ते खाल्लं. कारण की जे सैताने त्याला हवेला सांगितलं, है ना, की तू हे फळ जर खाल्लं तर देवासारखी होशील, है ना. देवाचे प्रत्येक पावर्स, प्रत्येक शक्ती तुला येते, तुझ्याकडे येते. म्हणून तिने आदमला पण ते खायला दिलं आणि दोघांनी पाप केलं. का केला? कोणचा पाप केला? देवाची आज्ञा न पाळणे.
है ना. बघा, जेव्हा आदम आणि हवाने जी आज्ञा तोडले, तिथून त्यांच्यामधून जितके पण जनरेशन आले, जितके पण त्यांच्या मुलाचे मुलं झाले, त्यांच्या मुलीचे मुलं, असं असं खूप सारे मुलं, त्या टाईमला ते सुद्धा पापात होते. कारण की त्यांच्या ज्याने खाल्लेलं ते फळ होतं, त्याचे सगळे अंश, ते पाप त्यांच्या रक्तात निघून गेले, है ना. तर आपण देवाची आज्ञा न पाळणे बघा किती मोठी चूक झाली, है ना. पण आपण आता आनंदित व्हायचं आहे की देवाने ते सगळे आपल्या आपल्या रक्तातले सगळे ते प्रत्येक ते अंश मिटून टाकलेले आहेत. ते प्रत्येक एक जे जे पाप होतं त्याचा प्रत्येक एक अंश काढून टाकलेला आहे आणि आपल्याला पवित्र केलेलं आहे. बघा, आता खूप सारे लोक काय म्हणतात, है ना, आपल्याकडे काय नाही, है ना. बघा, देवाने तुमच्यासाठी स्वतःचा प्राण दिलेला आहे की आपल्यामधलं सगळं ते निघावं, ते पाप निघावं. की त्या काळी देवाच्या यायच्या पहिले, परमेश्वर यायच्या पहिले इतकं पाप होतं की एक मनुष्य एका मनुष्याला सुद्धा एक रात्र जरी घालवायला खूप कठीण व्हायचं. म्हणजे कधी कोणी यायचं आणि काही घेऊन जायचं, है ना, किंवा कधी आग लावायचं त्यांच्या घराला. किती मोठी महामारी होती, है ना. तर देवाने आपल्याला त्यांनी वाचवलं. देवाचं प्रेम बघा किती आहे. जर देवाने आपल्याला वाचवलं नसतं तर आत्तापर्यंत हे जग तसंच तसं असतं. इकडं लोक शांतीने जगले नसते आणि किंवा खाण्यापिण्यासाठी सुद्धा ते दुसऱ्यांच्या घरात जायचे, काही उचलून यायचे, है ना. असं झालं असतं आपल्यासोबत. आत्तापर्यंत झालं परमेश्वर नसता. पण देवाचा धन्यवाद द्यायला पाहिजे की त्यांनी इतक्या मोठ्या अडचणीतून आपल्याला वाचवलं. कारण की देवाचं प्रेम इतकं आहे की त्यांनी त्याचा एकुलता एक पुत्रसुद्धा दिला की आपल्याला तारण दिलं, जो कोण पण त्याच्यावर विश्वास ठेवेल, है ना. बघा, आपण जर विश्वास ठेवतोय तर आपल्याला जिवंत जीवन आहे. बघा, आता जसं जे जुना करार आहे त्याच्यात मोशे नावाचा एक जो मनुष्य आहे, तो पण देवा देवाकडून होता. जेव्हा तो घरी चाललेला होता तर एका झाडात, है ना, एक आग लाग थोडी आग लागली होती, है ना. त्याला आश्चर्य झालं की हे आग लागली तरी हे झाड जळत नाही तर काय झालं? मग देवाचा आवाज आला, परमेश्वराचा आवाज आला की इकडे ये मोशा. परमेश्वरने त्यालाच का निवडलं? कारण की तो तेव्हा होता तो परमेश्वर विश्वास ठेवत होता, म्हणजे ते परमेश्वराच्या राज्यातला होता. बघा, आपण कोणीही असो, है ना, मोशे तर काय ती मिसरमधून बाहेर आल्यावर तो काय करायचा? मेंढरं हे चालवायचं, है ना, त्यांची देखभाल करायची, त्यांचं नजर ठेवायचं त्यांच्यावर. तसं असून पण देवाने त्याला निवडलं. कशासाठी? त्याच्या राज्याच्या लोकांना वाचवण्यासाठी. तर बघा, कोण कसाही असो, कोण कोणीही असो, है ना. बघा, दाऊद इतकं दाऊदनी गोलियतला मारलेलं होतं, है ना, बायबलमध्ये आहे, है ना. तर बघा, दाऊद किती छोटा असेल, है ना, किती छोटा असेल, एकदम मुलगा असेल, है ना. तर तरी देवाने त्याला निवडलं त्या इतक्या मोठ्या राक्षसला मारलं मारण्यासाठी त्याला निवडलं. बघा, आपण कोणीही असो, है ना, आपल्यामध्ये जर देवाचं देवाचा विश्वास आहे, देवावर विश्वास ठेवण्याचा आहे, देवाचं प्रेम आहे, तर आपण कितीही कमजोर असो, आपण देवात आलं की आपण इतके ताकदवर होणार आहोत की कोण आपल्याला हरवू नाही शकत. आता बघा, जे सैतान आहे, आता सैतान आहे, है ना, आपण जर सैतान आपल्याकडे आला, लोक काय करतात, काही लोक विश्वास ठेवून घेतात, है ना, त्यांना काय वाटतं, अरे असंच होत असेल ना. बघा, आता एक महामारी पण आलेली आहे आज, अजून एक आलेली आहे चायनात, है ना, एक एक अजून आलेली, पण आपल्याला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. मग आपण जरी त्याचा सुद्धा विचार केला म्हणजे आपण देवात नाही ना, देवात आपण पूर्ण नाही. बघा, देवाचे लोक काय करतात, हे जे पण जगात होत आहे त्यांचं त्यांना काही घेणं नसतं, त्यांना फक्त देवाच्या वचनात घेणं असतं, देवाच्या वचनात लक्ष असतं. बघा, जर आपल्याला तसं बनायचंय, फक्त फक्त काही स्टेप्स आपल्याला फॉलो करावं लागतात, पण लोकांना तेही जमत नाही. त्यांना काय वाटतं, खूप अवघड असेल. मी म्हणतो सगळ्यात इझिएस्ट वे, दुसऱ्या धर्माचे काही करतात, है ना? कोणाला हे सोडायचं असतं, इकडून काही करायचं असतं, पण आपला देव आपण बसल्या बसल्या जरी विश्वास धरला, है ना, आपण जर झोपतानी बसतानी एक सेकंडासाठी पण आपण विचार केला, आपण देवात आलो, असं होत असतं. बघा, देवामध्ये येणं खूप सोपं असतं. बघा, दुसऱ्या धर्माचे काही धर्म आहेत, फक्त धर्म आहेत, पण देवाचं जे वचन आहे, देव आहे तो खरा आहे, है ना? देवाने आपल्याला हे जे ख्रिश्चन आहे, हे धर्म नाही, हे एक खरं परमेश्वराची उपासना करण्याचं. बघा, जर तुम्ही बायबलमध्ये पूर्ण बायबल पलटून टाकलं, पूर्ण बायबल तुम्ही वाचलं, तुम्हाला एक वर्ड सुद्धा भेटणार नाही की ह्यो धर्म आहे, येशू ख्रिस्ताचा धर्म आहे. नाही, कुठूनही धर्म नाही. लोकांना काय वाटतं, हे धर्म, हे पण धर्म. बघा, हे धर्म नाही. तुम्ही कोणतेही बुक घ्या, ते धर्म नाही, हे धर्म नाही, हे देवाचं शिक्षण आहे, है ना? पहिलं बोलतं हे ह्या जगात धर्म नावाचा वस्तू नव्हता, पण लोकांनी आपण काय केलं, पृथ्वीच्या लोकांनी धर्म तयार केला, है ना? पण परमेश्वर आपल्याला काय म्हणतो बघा, आता खूप सारे लोक काय करतात, जर त्याला ख्रिश्चन धर्म आला तर ते इतके सारे वस्तू बनवतात, कागदपत्र, इतके खूप सारे वस्तू बनवतात. पण जर तुम्ही कोणत्याही धर्माचे असो, तुम्हाला जर देवात यायचे, सगळं तुमच्या त्या धर्माचं काढून टाका, काढून टाका आणि देवाचं वचन वाचा. तर I hope तुम्हाला हे वचन खूप आवडलेलं असेल. तर thank you.